मोताळ्यातील सोलर प्लांट संचालकावर गुन्हे दाखल करावे, अनधिकृत सावकारीला लगाम लावा. पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी जिल्ह्याचा पदभार स्वीकारल्यानंतर जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने आझाद हिंदने जिल्हा पोलीस अधीक्षकांसोबत प्रथम बैठक घेत ज्वलंत मागण्यांच्या अनुषंगाने निवेदन सादर करीत सलामी दिली. यावेळी आझाद हिंदच्या पदाधिकाऱ्यांसोबत एक तास चाललेल्या मॅरेथॉन बैठकीत जिल्हा व बुलढाणा शहरातील महत्त्वपूर्ण ज्वलंत तक्रारी समस्यांच्या अनुषंगाने चर्चा झाली. बैठकीत प्रामुख्याने जिल्ह्यातील गहाळ झालेल्या मुलींचा शोध घेणे, मुलींच्या खरेदी विक्री घटनांना गांभीर्याने घ्यावे, कारवाई करावी, अनधिकृत सावकारीला लगाम लावणे, व्यसनाधीनतेचे आवरण घेऊन गुन्हेगारी करणाऱ्या गावगुंडांचा बंदोबस्त लावणे, अनधिकृत व्यवसाय करणाऱ्यांना रोजगार उपलब्ध करून द्यावा, ज्यामुळे अनधिकृत व्यवसाय सुरू होणार नाहीत. मोताळ्यातील बनावट दस्तऐवज बनवणाऱ्या दोन renewable energy energy private limited company संचालकांवर गुन्हे दाखल करावे, आझाद हिंदच्या कार्यकर्त्यांवरील बनावट गुन्ह्यांची चौकशी करून कारवाई करावी, यासह जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने चर्चा संपन्न झाली. सदर बैठकीनंतर पोलीस अधीक्षकांचे स्वागत करीत निवेदनही सादर करण्यात आले. यावेळी आझाद हिंद शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सतीशचंद्र रोठे पाटील, जिल्हा अध्यक्ष विजय साबळे पाटील, जिल्हा सचिव शेख अफसर, राष्ट्रीय बजरंग दलचे जिल्हाध्यक्ष सुशांत पाटील यांच्यासह आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती.
आज सन्मान्य जिल्हा पोलीस अधीक्षक तांबे साहेबांची आझाद हिंदच्या शिष्टमंडळाने भेट घेतली. जिल्ह्यातील विविध समस्या तक्रारीच्या अनुषंगाने महत्त्वपूर्ण चर्चा झाली. तर मोताळा तालुक्यातील सोलर प्लॅन्टवर कारवाई करण्याची महत्त्वपूर्ण मागणीसुद्धा त्यांच्यासमोर आम्ही या निमित्ताने मांडली. बुलढाणा जिल्ह्यातला क्राईम रेट असेल किंवा इतर तक्रारी अनुषंगाने जवळपास अर्धा तास एक मॅरेथॉन बैठक आम्ही त्यांच्यासोबत घेतली. आम्ही दिलेल्या निवेदनाच्या आणि विनंतीच्या माध्यमातून लवकरच कारवाई करतील असा आशावाद त्यांनी आमच्यासमोर व्यक्त केला. आणि जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब जिल्ह्यातला क्राईम रेट कमी करण्यासाठी आणि जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था निर्माण करण्यासाठी प्रयत्न करतील हा आशावाद आम्हाला प्रथम भेटीतून, प्रथम निवेदनातून या ठिकाणी वाटला.